नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
उद्या 21 सप्टेंबर वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. या सर्वपित्री अमावस्येचा प्रारंभ 20 सप्टेंबरला रात्री 12:16 होणार आहे आणि समाप्ती 21 सप्टेंबरला रात्री 1:23 होणार आहे. उदयतिथीनुसार सर्वपित्री अमावस्या ही 21 सप्टेंबर म्हणजेच रविवारी साजरी केली जाणार आहे. सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षातील शेवटचा दिवस आहे. या दिवशी पितरांचे श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केले जाते, ज्यामुळे त्यांना स्वर्गलोकामध्ये परत जाता येते आणि या दिवशी पितरांना श्रद्धांजली अर्पण करून आशीर्वाद मागितले जातात. तसेच बघा, यावर्षी सर्वपित्री अमावस्येला वर्षातील सूर्यग्रहण लागणार आहे आणि त्यामुळे अनेक कारणाने ही सर्वपित्री अमावस्या खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी आपल्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त होतो आणि म्हणून याला पितृमोक्ष अमावस्या असेही म्हटलं जातं. ज्यांना आपल्या पितरांची मृत्यूची तारीख आठवत नसेल किंवा पितृपक्षामध्ये काही कारणाने ज्यांचे श्राद्ध राहून गेलेले असेल तर अशा सर्व पितरांचे विधी जे आहेत ते सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी केले जातात. आणि बघा, ज्यामुळे पितृ तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. यामुळे जीवनातील अनेक संकटांपासून मुक्ती मिळत असते. जर आपण पितृपक्षामध्ये कोण किंवा या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी श्राद्ध केले नाही, पिंडदान केले नाही, तर्पण केले नाही किंवा नैवेद्य जरी केला नाही तर आपले पितृ वर्षभर उपाशी राहतात आणि उपाशीच पुन्हा पृथ्वीवरून पितृलोकांमध्ये जात असतात आणि जाताना ते आपल्याला दोष देऊन जात असतात आणि यामुळेच आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, खडतर प्रवास आणि संकटही जी आहे ती सुरू होतात. जेव्हा आपले पूर्वज उपाशी पोटी पितृलोकात जातात तेव्हा तिथे इतर पितर जे असतात ते जेवण करून आलेले असतात आणि त्यांची लाळ जी असते ती आपली पितृ चाटत असतात आणि यामुळेच प्रखर पितृदोष जो आहे तो आपल्याला लागत असतो. आणि म्हणूनच या पितृपक्षामध्ये या सर्व पितृ अमावस्येला पितरांसाठी नैवेद्य किंवा श्राद्ध हे आवर्जून करायचं असतं. धार्मिक दृष्टीने सर्व पितृ अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. उद्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळी उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू आणि एका रात्रीत बघा तुमच्या आयुष्याचं सोनं होईल, पितृतृप्त होतील, आशीर्वाद देतील. 7 पिढ्यांचे प्रखर पितृदोष जो आहे तो दूर होतील, मुलांच्या सर्व अडचणी दूर होतील, मुलांची, पतीची, घराची भरभरून अशी प्रगती होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला सकाळीच उंबरठ्यावरती ठेवायची आहे, कोणत्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी दुपारी 12:30 अगोदरच करायचा आहे. दुपारी 12:30च्या आत ही एक वस्तू जी आहे ती उंबरठ्यावरती ठेवायची आहे. तर पहा, अमावस्या तिथी ही दर महिन्याला येत असते आणि प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला आपल्या पितरांची पूजा करावी असे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले जाते. परंतु बघा, प्रत्येक महिन्यामध्ये आपल्याला ते शक्य नसेल तर किमान सर्व पितृ अमावस्येला तरी आपल्या पूर्वजांची सेवा ही आवर्जून करावी. कारण बघा, पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे आहेत ते आपल्याकडे आलेले असतात आणि या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी जेवण करून ते आपल्या मुलाबाळांना, वंशजांना आशीर्वाद देऊन पुन्हा पितृलोकांमध्ये जात असतात आणि म्हणूनच त्यांच्यासाठी ही सेवा आपल्याला करायची असते. सर्व पितृ अमावस्या हा त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि म्हणूनच ज्या घरामध्ये हा एक उपाय केला जातो त्या घरातील 7 पिढ्यांचा पितृदोष जो आहे तो नष्ट होईल, त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. कारण बघा, अमावस्या तिथी ही पूर्वजांना तसेच माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे. त्यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्येचा हा दिवस जो आहे तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणूनच जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशाची अडचणी, आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभराटी होत नसेल, घरात पैसा टिकत नसेल, एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच बघा व्यवसाय हा तुमचा व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच काय तर तुम्ही 1 रुपया कमवता आणि तिथे तुमचे 100 रुपये खर्च होतात. तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी स्थिर असणे म्हणजे फक्त पैसाच असं नाही, तर बघा आपल्या घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणं खूप गरजेचं आहे. किंवा बघा, आपल्या घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा, जिव्हाळा असणं, तसेच एक प्रकारच्या घरामध्ये आनंदाचं सकारात्मक वातावरण असणं हे सुद्धा गरजेचं आहे. जेव्हा आपण हे वातावरण आपल्या घरात असते तेव्हा याला लक्ष्मी नांदणं असं म्हणतात. आणि आपल्याला बघा पैसा हवा आहे, त्यासोबत घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं गरजेचं आहे. आणि बघा त्यामुळेच सर्व पितृ अमावस्येला प्रत्येक घरामध्ये या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून करायच्या आहेत. कारण बघा काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं आणि आपल्या पूर्ण प्रगतीवरती या गोष्टी परिणाम करत असतात.
अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या उपायांमुळे आपल्या आयुष्यातील सकारात्मक बदल झालेले नक्कीच आपल्याला जाणवत असतात. नक्कीच हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरामध्ये होणारी रोजची भांडणं, कटकटी, मतभेद आणि आजारपण यासारख्या गोष्टीसुद्धा संपूर्णपणे दूर होतात. आणि जर आपण बघा घरामध्ये पितृदोष असेल आपल्या घरात तर आपल्या आयुष्यात अनेक अडचणी येत असतात. आपल्या आयुष्यामध्ये एक खडतर प्रवास सुरू होत असतो आणि यामुळेच आपल्या मुलाबाळांची आयुष्याची अडचणी येत असतात. आणि म्हणून पितृपक्षामध्ये सर्व पितृ अमावस्येला काही उपाय आणि सेवा ज्या आहेत त्या आपल्या पितरांसाठी करायच्या असतात. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करताना घरातील प्रत्येक व्यक्तीने अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. त्याचबरोबर थोडंसं गंगाजल आणि कापराची वडी टाकून स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर जे आहे, मन आणि आत्मा शुद्ध आणि पवित्र होत असतं आणि आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे किंवा जे काही दोष आपल्याला लागलेले आहेत, पितृदोष असेल तर यासारख्या समस्या दूर होतात. यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा अगोदर तुमचं घर स्वच्छ करायचं आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील सर्व जाळी जळमाटे काढून घ्यायची. आपल्या घराची लादी गोमूत्र आणि लादी पुसून घ्यायची आहे. मीठ पण टाकायचं. त्यानंतर देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं. यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे. थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि हे जे पाणी आहे ते तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला ते पुसून काढायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये गंगाजल, गोमूत्र किंवा पाणी टाकायचं आहे. हळदीची पेस्ट बनवायची आहे आणि हे हळदीचं लेपन जे आहे ते उंबरठ्यावरती आवर्जून करायचं आहे. अमावस्या पौर्णिमेला आपण जर हळदीचं लेपन केलं तर साक्षात देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते, आपल्या घरामध्ये आकर्षित होते आणि आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन असणं आवश्यक आहे. त्यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं, त्यात थोडंसं पाणी टाकायचं, गंध तयार करायचा. गंध तयार केल्यानंतर एक स्वस्तिक तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती काढायचे आहेत. यानंतर 2 स्वस्तिक तुम्ही जिथे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलेलं आहे तर त्या हळदीच्या लेपनावरती उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या साईडला 2 स्वस्तिक तुम्हाला कुंकवानी काढायचे आहेत. आणि उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला ज्या प्रकारे कलशावरती कुंकवाचे 5 बोटं ओढत असतो तेच तुम्हाला 5 बोटे जी आहेत ती उंबरठ्याच्या मधोमध कुंकवाची ओढून घ्यायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला स्वस्तिकला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची आणि तुम्हाला त्यानंतर मुख्य उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा लोटा घ्यायचा किंवा स्टीलचा घेतला तरी चालेल. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. पिण्याचंच पाणी भरा, कुठलेही बेसिनचं वगैरे पाणी घेऊ नका. त्याच्यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर अक्षदा टाकायच्या आहेत. त्याच्यानंतर थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा असा हा कलश तुम्हाला भरून घ्यायचा आहे. हा कलश तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला हा कलश ठेवायचा आहे. कलश ठेवल्यानंतर त्याच्यावरून तुम्हाला एक प्लेट ठेवायची आहे. त्या प्लेटवरती तुम्हाला एक मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. मोहरीचं तेल नसेल तर मग तुम्ही तूप घातलं तरी चालेल. मातीची पणती घ्या, त्यामध्ये तुम्हाला तेल किंवा तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे आणि तुम्हाला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून या दिव्याची वात दक्षिण दिशेला येईल. मग दिशा कोणती आहे तुमच्या घराची ती बघून घ्यायची आहे आणि त्या दिव्याची वात दक्षिणेकडे करून लावायची आहे. अशा पद्धतीने प्लेटवरती तो दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर बघा, हा जो दिवा आहे तो आपल्याला आपल्या पितरांच्या स्मरणार्थ लावायचा आहे. या दिवशी हा दिवा लावायला खूप महत्त्व आहे, कारण बघा या दिवशी आपले पूर्वज जे आहेत ते पृथ्वीवरून पितृलोकांमध्ये जात असतात. हा त्यांचा पृथ्वीवरचा शेवटचा दिवस असतो आणि जेव्हा ते पृथ्वीवरून पितृलोकांमध्ये जात असतात तेव्हा त्यांच्या वाटेमध्ये जे अंधार असतो तो दूर होण्यासाठी हा दिवा लावायचा आहे. जेव्हा आपण हा दिवा लावतो तेव्हा ते प्रसन्न होतात आणि आपल्या मुलाबाळांना आपल्याला भरभरून असे आशीर्वाद देत असतात. आणि हे जे पाणी आहे ते तुम्हाला तुमच्या पूर्वजांसाठीच ठेवायचं असतं, कारण तुमचे पूर्वज जे असतात ते पितृपक्षामध्ये आपल्या घरामध्ये जो बाहेरचा उंबरठ्याचा जागा असते तिथे येऊन थांबलेले असतात आणि तिथूनच ते आपल्याला बघत असतात की ते आपल्याला काय सेवा आपण त्यांच्यासाठी करत आहे.
आपल्यासाठी.
यासाठी आपण या सेवा करायच्या. त्यासाठी बघा, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला दर्भ असं आपण म्हणतो, तर हे दर्भ जे आहे ते तुमच्या आसपास कुठे मार्केटमध्ये मिळालं तर जिथे फुल भंडार असतं तर तिथून तुम्हाला ते दर्भ आणायचं आहे. हिंदू धर्मामध्ये हे अतिशय पवित्र मानले जाते. धार्मिक विधी जसं की बघा यज्ञ, श्राद्ध, तर्पण, पितृपक्ष पूजा यामध्ये याचा वापर जो आहे तो केला जातो. आता बघा, हे जे गवत आहे ते शुद्धीकरणासाठी वापरलं जातं, कारण ते वातावरण शुद्ध करतं. आपल्या आजूबाजूला जो काही दोष आहे, जी काही नकारात्मक शक्ती आहे, जी काही वाईट शक्ती आहे, जो काही पितृदोष आहे तर तो 100% दूर होतो. या कुशा गवताची जी उत्पत्ती आहे ती भगवान विष्णूंच्या वराह अवताराच्या शरीरातून तयार झालेली आहे, त्यामुळे याला खूप पवित्र मानलं जातं. पितृपक्षामध्ये सगळीकडे हे कुशा गवत जे आहे ते विकायला असतं, म्हणून तुम्ही प्रयत्न करा, ते तुम्हाला नक्की भेटेल. तुम्ही आज आणून ठेवलं तरी चालेल. हे कुशा गवत जे आहे ते आणायचं, त्याची एक छोटीशी जुडी तयार करायची आहे, जशी आपण दुर्वांची बनवतो. आणि ही जुडी तुम्हाला फक्त तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायची आहे. डाव्या उजव्या कोणत्याही साईडला तुम्ही ठेवू शकता. ही जर तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर ठेवली तर तुम्ही त्याचा अनुभव घेऊ शकता. तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच तुम्हाला खूप चांगले सकारात्मक परिणाम जे आहेत ते बघायला मिळतील. महाशिवपुराणानुसार असं म्हटलं गेलं आहे की सर्व पितरी अमावस्येला अशा कुशा जर आपण घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवला तर कितीही प्रकार पितृदोष घरात असेल तर पितृदोषामध्ये तुमच्या आयुष्यात अनेक समस्या असतील, अडचणी येत असतील, पैसा टिकत नसेल, कोणतंही काम पूर्ण होत नसेल, घरामध्ये सतत वादावाद होत असेल, कटकटी होत असतील, आजारपण येत असतील तर 100% या समस्या ज्या आहेत त्या दूर होतात. आणि मग हा उपायसुद्धा तुम्ही सर्व पितरी अमावस्येला करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला कोहळा जो आहे तो मुख्य प्रवेशद्वारावरती आवर्जून बांधायचा आहे. बघा, उद्यापासून म्हणजे सर्व पितरी अमावस्येनंतर लगेचच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि कोहळा हे आपल्या घराचं संरक्षण कवच असतो आणि हा कोहळा अमावस्येच्या दिवशी आपल्याला बांधायचा असतो. त्यामुळे कुठेही तुम्ही मार्केटमध्ये गेले तर कोहळा जो आहे तो भेटून जाईल. कोहळा आणायचा, त्याची देवघरासमोर ठेवून पूजा करायची, लाल कपड्यामध्ये तो बांधायचा आणि त्या कोहळा जो आहे तो मुख्य प्रवेशद्वाराच्या वरच्या साईडला तुम्हाला बांधायचा आहे, बाहेरून लावायचा आहे, आतून लावायचा नाही. कोहळा कसं बांधायचा हे गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला नक्कीच माहिती मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला एक स्टीलची प्लेट घ्यायची आहे.
त्याच्यामध्ये मुठभर तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती तुम्हाला एक कापराची वडी ठेवायची आहे आणि ही प्लेटसुद्धा तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायची आहे. संपूर्ण दिवसभर तुम्हाला ती तिथेच राहून द्यायची आहे आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये तुम्हाला त्या प्लेटमध्ये जे तांदूळ ठेवलेले आहेत, तांदळावरती जे कापूर ठेवलेला होता तो प्रज्वलित करायचा आहे. यामुळे पूर्वज जे आहेत ते तृप्त होतात, प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देत असतात. हा उपायसुद्धा शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे. त्यामुळे आपल्याला प्रत्येकाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या पूर्वजांना नैवेद्यसुद्धा आवर्जून द्यायचा आहे. दही भाताचा नैवेद्य तुम्ही कावळ्यांना, गाईला ठेवू शकता. तसेच कुत्र्यांना तुम्हाला मोहरीचं तेल लावून एखादी चपाती बनवायची आहे आणि ती द्यायची आहे, त्यांना खाऊ घालायची आहे. यामुळे बघा आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो आणि आपले पूर्वज जे असतात ते देखील पितृपक्षामध्ये कावळा, कुत्रा, गाय यांच्या स्वरूपात आपल्याला भेटत असतात. म्हणून त्यांच्यासाठी नैवेद्य हा आपल्याला आवर्जून करायचा आहे. तसेच बघा तुमच्या घराजवळ एखादी गोशाळा असेल तिथे तुम्ही दान करू शकता. ब्राह्मणांना तुम्हाला भोजन द्यायचं आहे. यामुळे सुद्धा पितृदोष दूर होत असतो. आता बघा तुम्ही कलशामध्ये जे पाणी ठेवलं आहे मुख्यतः प्रवेशद्वाराजवळ, तर ते दुसऱ्या दिवशी उचलायचं आणि तुळस सोडून तुम्ही कोणत्याही झाडाला घालू शकता किंवा मग तुम्ही पिंपळ वृक्ष असेल तुमच्याजवळ तर तिथे अर्पण करायचं. मग तसेच बघा तुम्ही जो दक्षिण दिशेला तोंड करून तांब्यावरती जो प्लेटमध्ये दिवा लावलेला होता ते संध्याकाळी पुन्हा त्याच्यामध्ये तेल घालायचं आणि पुन्हा तो दिवा प्रज्वलित करायचा. दिव्याची वाती दक्षिणेकडेच ठेवायची. सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम हा दिवा आपल्याला पितरांसाठी लावायचा आहे. तसेच बघा संध्याकाळी तुम्ही कापूर जाळल्यानंतर प्लेटमध्ये जे तांदूळ आहेत तर ते तांदूळ तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत. प्लेट तुम्ही स्वच्छ करून वापरायला घेऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढल्या नवीन व्हिडिओवरती. सर्वांना श्री स्वामी समर्थ.